Vaishnavi Hagawane प्रकरणात नाव आल्यानं जालिंदर सुपेकरांचा पाय आणखीनच खोलात गेलाय. आधी निलेश चव्हाणला शस्त्र परवाना दिल्याच्या आरोपावरून ते वादात सापडले. आता अमरावती कारागृह. बंदिस्त कारागृहात असणाऱ्या एका कैद्याकडून 500 कोटी रुपये मागितल्याच्या आरोपामुळं त्यांच्या अडचणीत अधिकच वाढ झाली. सुपेकरांची बदली झाली खरी, पण त्यांचे एक एक कारनामे मात्र पुढे येऊ लागलेत. आता हे 500 कोटीचं प्रकरण नेमकं काय आहे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमडिक आणि आपण बघत आहात Bol bindas. Jalindar Supekar काल परवापर्यंत हे नाव कुणाला फारसं माहीत नव्हतं, पण आता सर्वांना चांगलं परिचित झाले, तेही वेगळ्या कारणामुळं. Vaishnavi हगवणे हिच्या आत्महत्येसाठी कारणीभूत असणाऱ्या मुळशीतील हगवणे कुटुंबियांचे ते नातेवाईक. सुरुवातीला हगवणेंना मदत केल्याचे आरोप त्यांच्यावर झाले. हगवणेंच्या सुनांना त्यांचाही धाक होता असं म्हटलं गेलं. त्यानंतर nileshchavhan याला शस्त्र परवाना मिळवून देण्यात त्यांनी महत्त्वाचा रोल निभावल्याचं बोललं गेलं. त्यातूनच महानिरीक्षक पदावरून त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आणि उपमहासमादेशक म्हणजे होमगार्ड म्हणून त्यांचं डिमोशन करण्यात आलं. पण असं असलं तरी सुपेकरांच्या अडचणी अजून संपलेल्या नाहीत. अमरावती कारागृहात बंदिस्त असणाऱ्या एका कैद्याकडून 500 कोटी रुपये मागितल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. या कैद्याने आपल्या वकिलांमार्फत न्यायालयात तशी तक्रार केली. आता हे नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेऊया. पुण्यातील सावकार नानासाहेब गायकवाड व त्यांचा मुलगा गणेश गायकवाड हे मागच्या काही वर्षापासून तुरुंगात आहेत. त्यांच्यावरही आरोप आहे तो सुनेच्या छळाचा. आता या बाप लेकांनी त्यांच्या वकिलामार्फत Jalindar Supekar यांनी त्यांना 550 कोटी रुपये मागितल्याची तक्रार न्यायालयात केली. गणेशचे लग्न राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यानंतर शिवसेनेत गेलेल्या दीपक साळुंके यांच्या मुलीसोबत 2017मध्ये झालं होतं. मात्र हुंड्यासाठी तिचा सतत छळ होत होता. सिगरेटचे चटके देऊन तिला मारहाण होत होती, अशी तक्रार 2021मध्ये पोलिसांकडे करण्यात आली. त्यानंतर गायकवाड बापलेकांना अटक झाली. नाना गायकवाडांच्या सावकारी विरुद्ध पण अनेक जणांनी तक्रारी केल्यानं त्यांच्यावर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यात येरवडा कारागृहात बंदिस्त असताना त्याच्यावर इतर कैद्यांकडून हल्ला देखील करण्यात आला. ती कारागृहात हलवण्यात आली. गायकवाडच्या वकिलानं केलेल्या दाव्यानुसार Jalindar Supekar तुरुंग उपमहानिरीक्षक असताना 19 ऑगस्ट 2023ला या दोघांना अमरावती कारागृहात आणलं. तिथे त्यांनी गायकवाडला 550 कोटी रुपये जामिनासाठी मागितल्याचा आरोप गायकवाडच्या वकिलांनी न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत केलाय.
तुम्ही मला पैसे द्या, मी तुम्हाला या प्रकरणातून बाहेर काढतो, असं सुपेकर त्यांना म्हणाले. त्यामुळे आता Jalindar Supekar यांच्या अडचणी अधिकच वाढण्याची शक्यता आहे. शस्त्र परवाना प्रकरणात ही सुपेकर यांची भूमिका संशयास्पद राहिली. आधी nileshchavhan याच्या शस्त्र परवान्याचा अर्ज फेटाळण्यात आला होता. मात्र nileshchavhan यानं त्यानंतर गृह विभागाकडं अपील केलं. त्या अपिलावर तत्कालीन गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्याकडं सुनावणी झाली. पण तेव्हा चव्हाण याच्यावरील बलात्काराच्या गुन्ह्याची माहिती पोलिसांकडून गृहराज्यमंत्र्यांच्या कार्यालयाला देण्यात आली नाही. ही माहिती दडवली नसती तर गृहराज्यमंत्र्यांनी परवाना मंजूर करण्याची शक्यताच नव्हती. तेव्हा Jalindar Supekar हे अतिरिक्त पोलीस आयुक्त होते, त्यामुळे त्याबाबतही त्यांच्याकडे बोट दाखवलं जातंय. त्यात आता 500 कोटीचं प्रकरण आणि राष्ट्रवादीशी कनेक्शन अशा बाबी पुढे आल्यात. त्यामुळे या प्रकरणात त्यांची चौकशी होणार का आणि त्यातून 500 कोटींचं गूढ सुटणार का याबद्दल उत्सुकता निर्माण झाली. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.